रेस्टॉरंट, ढाबा किंवा रोडवर मिळणाऱ्या गाड्यांवर जाऊन पावभाजी खाण्याचा मोह कोणाला आवडत नाही. तर आपण खूपच सोप्या पद्धतीने कुकरमध्ये झटपट चमचमीत बनणारी पावभाजी बनवणार आहोत. बनवायला खूपच सोपी आहे. घरच्या घरीच तुम्ही अशी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल पावभाजी बनवू शकता आणि तीसुद्धा खूपच कमी वेळेमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे कुकरमध्ये मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे कट करून घेतले आहेत. एक बीट घेतलाय कट करून, यामुळे भाजीला रंग छान येतो. एक मोठा गाजर तुकडे करून घेतला, एक वाटी फ्लावर आणि भरपूर हिरवे वाटाणे घ्यायचे आहेत, तर एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. आता भाजी बुडतील एवढे पाणी घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण लावायचं आहे आणि 4 शिट्या काढायच्या आहेत. यामुळे भाज्या छान मऊ होतात. तर 4 शिट्या काढून झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड करायचा. तुम्ही पाहू शकता भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता या भाज्या कुकरमध्येच पावभाजीच्या मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायच्या आहेत. यामुळे भाज्या बघा तुम्ही छान मॅश होत आहेत. भाज्या छान शिजल्या ना की मॅश छान होतात. हे बघा चांगली आपली मॅश करून झालेली आहे. आता भाजी बनवायला घेऊया. यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, एक तुकडा बटरचा घालायचा आहे. यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला की 2 मोठे बारीक चिरलेले टोमॅटो, एक सिमला मिरची बारीक चिरलेली घालायची आहे आणि टोमॅटो, सिमला मिरची, कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे एकदम मऊ होईपर्यंत. आता हे सगळं मऊ होण्यासाठी चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण भाज्या उकडताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे सुरुवातीला कमीच मीठ घाला. आता मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर म्हणजेच बेडगी मिरची पावडर, याने रंग खूप सुंदर येतो. 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घातलाय. आता ह्या भाज्या जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ह्या भाज्या छान मऊ होईपर्यंत 2 मिनिटं शिजवून घ्यायच्या. भाज्या छान मऊ झालेल्या आहेत. आता आपण कुकरमध्ये ज्या भाज्या मॅश करून ठेवल्या होत्या त्या सगळी भाजी आपण यामध्ये घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. गॅसची फ्लेम इथे मी स्लो ठेवलेली आहे. आता सगळं मिक्स करून झाल्यावर कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज लागेल तसा पाण्याचा वापर करायचा आहे. पावभाजी थोडी घट्टच असते, पातळ करायची नाही. आता याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे. आपली मस्त पावभाजी तयार झालेली आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तुम्ही विश्वास करणार नाही या पद्धतीने तुम्ही एकदा पावभाजी बनवून तर बघा, खायला खूपच अप्रतिम लागते. आता यावर भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. मस्त आपली चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे. आता या पावभाजीबरोबर खाण्यासाठी पाव आपण तयार करूया. तर यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण पावभाजी बनवली आहे, त्यामधली एक पळी पावभाजी यामध्ये घालायची आहे. 1 क्यूब बटर घातलाय. आता 1 चमचा बेडगी मिरची पावडर म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर घालायची.
यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पाव मधून कट करून असे घेतलेले आहेत. आता हे पाव या भाजीमध्ये घालायचे आहेत. अशा पद्धतीने पाव भाजीमध्ये कोट करून घेतले आणि खाल्ले ना तर खूपच मस्त लागतात, अगदी रेस्टॉरंट स्टाईल खायला चवीला मस्त लागतात. तर आपली रेस्टॉरंट स्टाईल, ढाबा स्टाईल म्हणा तुम्ही किंवा रोडवर गाडीवर मिळते तशी पावभाजी घरच्या घरी अगदी 10 मिनिटात तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, खायला अप्रतिम लागते. आता तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर किंवा रोडवर जायची गरज नाही, घरच्या घरीच तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पावभाजी खाऊन एन्जॉय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.